मी ब्राऊन पेन्सिल लावते, काजळ लावत नाही, कारण माझं म्हणणं आहे असं की मीरा कॅरेक्टरमध्ये येण्यासाठी मला लेन्सेस लावावे लागतात. जे माझे ओरिजिनल आईज आहेत ते हेझल आहेत, सो थोडेसे मला कॅरेक्टरची रिक्वायरमेंट असल्यामुळे मी ब्लॅक लेन्सेस लावते. खरं सांगायचं तर महिमाने अगोदर फार काही मेकअप केलेलाच नाही आहे, कारण मला फार मेकअप आवडतच नाही. नमस्कार, मी mahima mhatre, म्हणजेच तुला जपणाऱ्या मालिकेतील मीरा. आता आपण what's in my makeup pouch हा सेगमेंट करतोय इट्स मज्जाच्या पेजवरती. तर मीरा म्हणून मी खूपच बेसिक मेकअप करत असते आणि फार काही करत नसते, त्यामुळे माझं बेसिक पाऊच असतं मेकअप दादांकडे. ते म्हणजे त्याच्यामध्ये माझा हा बेस आहे क्रायलॉनचा, बेसची स्टिक आहे. बाकी ब्रशेस असतात, हे फार काही मी यूज करत नाही, कारण खूपच मिनिमम मेकअप करून मीरा हे कॅरेक्टर मी करत असते. आयब्रोसाठी हे एक लिपस्टिक, बेसिक पावडर जी आपल्याला लागते, आणि त्या पलीकडे जाऊन हां मस्कारा नॉर्मल बेसिकवाला. मी ब्राऊन पेन्सिल लावते, काजळ लावत नाही, कारण माझं म्हणणं आहे असं की <laughs> काजळ लावलं की मला कॅट आईज सारखे मला आईज वाटतात माझे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीरा कॅरेक्टरमध्ये येण्यासाठी मला लेन्सेस लावावे लागतात. जे माझे ओरिजिनल आईज आहेत ते हेझल आहेत, सो थोडेसे मला कॅरेक्टरची रिक्वायरमेंट असल्यामुळे मी ब्लॅक लेन्सेस लावते. सो विदाऊट लेन्स मीरा हे कॅरेक्टर अपूर्ण आहे. त्या पलीकडे जाऊन ह्या आयशॅडो पॅलेट तर आहे, पण यातले फार काही शेड्स मी वापरत नाही. हे बेसिक हे दोन शेड, ते पण खूप मिनिमम हे दोन शेड वापरते मी. आणि मेकअप करायच्या अगोदर प्रायमर, मॉइश्चरायझर आणि आपलं एक सनस्क्रीन, हे जे संपलं आहे माझं आत्ता, तर मी मागवले दोन, पण आत्ता सध्या संपलं आहे. हे खूप गरजेचं आहे, कारण खूप हार्श लाईटमध्ये आम्ही काम करत असतो, ते पण दिवसभर. सो हे खूप जास्त गरजेचं आहे. सो हां, माझा इतकाच बेसिक मेकअप असतो. खरं सांगायचं झालं तर बेस, मस्कारा, आय शॅडो ते पण खूप कमी, आणि ब्राऊन पेन्सिल आणि लिपस्टिक, बस that's it. खरं सांगायचं तर महिमाने अगोदर फार काही मेकअप केलेलाच नाही आहे, कारण मला फार मेकअप आवडतच नाही. अगोदरसुद्धा माझ्यासाठी फंक्शनला जाणारा मेकअप पण खूप बेसिक असायचा, म्हणजेच एकदम लिपस्टिक आणि लायनर, तेही मला माझी दीदी लावून द्यायची, कारण मला असं मेकअपचं वेड नाही आहे फार. पण आता या इंडस्ट्रीत आल्यानंतर मी मेकअप करायला लागले. पण तेच की अगोदर इतकी आवड नव्हती आणि फार काही मेकअप अगोदर केलाही नाही. पण आता इथे आल्यानंतर जेव्हा इतका मेकअप करतो तेव्हा असं वाटतं की आता हे रुटीन झालंय, सो आता खूप नॉर्मल वाटतं. पण जेव्हा नवीन नवीन होतं तेव्हा असं वाटायचं की ओके, एवढा मेकअप घेऊन फिरायला थोडंसं ऑकवर्ड व्हायचं.
माझ्यासाठी तर जे मी अगोदर करायचे बेसिक बेस, तो पण दीदीनी लावलेला, आणि लायनर आणि लिपस्टिक, बास, that's it. लिपस्टिकमुळे एक वेगळाच चेहऱ्याला हे येतो, काय म्हणतात त्याला, लुक येतो. बाकी बेसिक लिपस्टिक असली ना तर ती ब्लश म्हणून पण वापरू शकतो आपण, आयशॅडो म्हणून पण वापरू शकतो आणि लिपस्टिक ही लिपस्टिक म्हणून पण वापरू शकतो. सो बेसिकली लिपस्टिक असली तर सगळं सॉर्टेड असतं. जसं मी म्हटलं, मी मेकअपमध्ये प्रो नाही आहे, पण मला असं वाटतं की एक बेस्टिक असली आपल्याकडे आपली आणि लिपस्टिक असली आणि लायनर असलं की सॉर्टेड आहे मेकअप. खूप मिनिमम गोष्टींमधनं पण मेकअप करता येतो, हे मला आत्ता आत्ताच कळलं आहे. आता खूप गोष्टी वापरतो आपण, पण मला तेच नंतर असा अंदाज आला की आपण जे अगोदर करायचो खूप बेसिक बेसिक मेकअप, तेच आजकाल खूप जास्त ट्रेंडमध्ये जाते. सो खूप कमी गोष्टी वापरून छान मेकअप करता येतो. हा, मी फार नाही करत, मी थोडी कंटाळा करते, पण नॉर्मल जे काही पाणी प्यायला हवं खूप जास्त, शांत झोपायला हवं, स्ट्रेस घेऊ नये आयुष्यामध्ये, जरा शांत राहिलं, मन शांत असलं तर आपल्या चेहऱ्यावरती ते दिसून येतं. सो मला वाटतं की सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे पाणी प्या, छान झोपा आणि स्ट्रेस घेऊ नका आयुष्यात. सो हा होता माझा what's in my makeup pouch segment. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.